तथागत बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे तेव्हा या वंदने उपस्थित असलेले वंदनीय बुद्धप्रिय यांना मी त्रिवार वंदन करतो त्याचप्रमाणे वंदनीकरिता उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महान सभेचे सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका सण महापालिका या सर्वांना माझा जय जयंती वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी आज आपल्याला या विहारामध्ये भरते बुद्धप्रिय लाभलेले आहेत आणि जेव्हा जिथे जिथे भरते असतात त्या त्या ठिकाणी आपल्याला शील घ्यायचं असते शील धारण करायचं असते तेव्हा आपल्याला याचना करायला लागते तर त्यासाठी आपण क्रिशन पंचश्रीच्या वेळेला आपण भरतेना याचना करणार आहोत त्यानंतर भंती आपल्याला शील घेते I don't know. I don't know. I don't know. i uh -huh.

I'm that? அப்பமாதைன சில சம்பாதித்தான்